नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं झालेलं आहे की एकाच वर्षी पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. तर याच्याबद्दल संपूर्ण माहिती जी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं झालेलं आहे की एकूण पाच व्यक्तींना जे आहे ते भारतरत्न पुरस्कार जे आहे ते देण्यात आलेलं आहे. असं जर बघितलं तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये असं एक झालेलं होतं की चार व्यक्तींना त्या वर्षी भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला होता आणि आता दोन हजार चोवीस मध्ये एकूण पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. याच्यापूर्वी आपण दोन बघितलं, कर्पुरी ठाकूर आणि एल के लाल लालकृष्ण अडवाणी या दोन व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला होता. आणि काल आजच भारत सरकारने आणखी तीन व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो जाहीर केलेला आहे. यामध्ये दोन जे आहेत ते माजी पंतप्रधान आहेत आणि एक जे आहेत ते शास्त्रज्ञ आहेत, भारतातील हरित क्रांतीचे ते जनक आहेत. आता चरण सिंग जे होते ते मूळचे जे आहेत ते उत्तर प्रदेश राज्याचे आहेत आणि ते भारताचे पंतप्रधान बी होते. कधी? तर एकोणीसशे एकोणऐंशी ते ऐंशी या काळामध्ये ते भारताचे पाचवे पंतप्रधान म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळलेला आहे. कितवे? पाचवे पंतप्रधान म्हणून. आणि त्याच्यानंतर हे कोणत्या पक्षाचे होते? तर काँग्रेस. मात्र नंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, ते म्हणजे लोकदल जे आहे त्यांनी स्थापन केलेला होता. त्याच्यानंतर दुसरे जे पंतप्रधान होते ते म्हणजे पी व्ही नरसिंहराव. आपल्या सर्वांना माहिती आहे, ते मूळचे आंध्र प्रदेश या राज्यामधून होते आणि त्यांनी भारताचे नववे पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे. नववे पंतप्रधान ते भारताचे होते. त्यांचा कार्यकाळ जर बघायचा झाला तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत ते भारताचे कोण होते? पंतप्रधान होते नववे. आणि ते दक्षिण भारतामधून दक्षिण भारता दक्षिण भारतामधून ते पहिले पंतप्रधान होते. त्याच्यानंतर तिसरे व्यक्ती जे आहेत एम एस स्वामीनाथन, जे की मूळचे तामिळनाडूचे होते आणि ते हरित क्रांतीचे जनक होते. म्हणजे भारतामध्ये हरित क्रांती कोण केली असेल तर एम एस स्वामीनाथन यांनी केलेली आहे, म्हणून ते भारतातील हरित क्रांतीचे जे आहेत ते जनक आहेत. ठीक आहे, तर एकूण पाच व्यक्तींना जे आहे ते पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. आज तीन व्यक्तींना जाहीर झालेला आहे, याच्यामध्ये पी व्ही नरसिंहराव, चौधरी चरण सिंग आणि एम एस स्वामीनाथन. आता आणखीन पुढचे पाहूया. बघा, हा भारतरत्न जो काही पुरस्कार जो आहे हा भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कशी झाली, तर जेव्हा तत्कालीन जे काही पंतप्रधान होते जवाहरलाल नेहरू यांनी एक प्रस्ताव आणला आणि तो प्रस्ताव जो आहे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना त्यांनी दिला आणि तेव्हापासून म्हणजेच दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न पासून या पुरस्काराची जी आहे ती सुरुवात झालेली आहे. हा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे भारतरत्न. टॉपमोस्ट म्हणजे एक नंबरचा जर पुरस्कार कोणता आहे तर हा भारतरत्न पुरस्कार आहे. तो कोणत्याही क्षेत्रातील उत्कृष्ट सेवेसाठी जो आहे तो दिला जातो. सुरुवातीला हा पुरस्कार जो आहे तो मरणोत्तर पुरस्कार दिला जात नव्हता, मात्र एकोणीसशे सहासष्ट पासून तो मरणोत्तरही दिला जा दिला जातो. एकोणीसशे सहासष्ट पासून. एकोणीसशे सहासष्टच्या पूर्वी दिला जात होता का? नाही, मात्र एकोणीसशे सहासष्टच्या नंतर हा पुरस्कार जो आहे तो मरणोत्तरही दिला जाऊ लागला. या पुरस्कारांतर्गत कोणतीही रक्कम जी आहे ते दिली जात नाही, म्हणजे शून्य रक्कम मिळते. आणि हा पुरस्कार जो आहे एका विशिष्ट वर्षात जास्तीत जास्त तीन लोकांना दिला जातो. मात्र काही अपवाद वर्ष आहेत, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये चार व्यक्तींना दिला आणि दोन हजार चोवीस यामध्ये या वर्षामध्ये पाच व्यक्तींना हा पुरस्कार दिलेला आहे. आता प्रश्न पाहूया बघा, प्रथम भारतरत्न पुरस्कार कधी देण्यात आला? याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न मध्ये पहिल्यांदा भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला होता. आणि हे भारतरत्न पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात येतो तर राष्ट्रपतीच्या हस्ते देण्यात येतो. आणि राष्ट्रपतीनेच पहिल्यांदा पहिला जो काही पुरस्कार जो आहे प्रथम भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. दुसरा प्रश्न पहा, पहिले भारतरत्न पुरस्कार विजेते कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तीन हे पहिले भारतरत्न पुरस्कार विजेते होते. त्याच्यामध्ये सी राजगोपालाचारी, सेकंड सर्वपल्ली राधाकृष्ण आणि third one C V Raman यांना पहिला भारतरत्न पुरस्कार जो आहे तो जाहीर झालेला होता. आतापर्यंत चार विदेशी नागरिक आणि दोन नॉन ह्युमन जे काही संघटना आहेत, भारतीय राष्ट्रीय सेना आणि भारतीय अंतरिक्ष संघटन यांना भारतरत्न जे काही पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले मरणोत्तर व्यक्ती कोण आहे? म्हणजे मरणोत्तर व्यक्ती पहिले कोण आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लाल बहादूर शास्त्री हे पहिले मरणोत्तर व्यक्ती आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. दुसरा प्रश्न, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे सर्वात वयोवृद्ध व्यक्ती कोण आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धोंडो केशव कर्वे हे सर्वात वयो वयोवृद्ध व्यक्ती आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे सर्वात तरुण व्यक्ती कोण आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सचिन तेंडुलकर हे भारतरत्न पुरस्कार मिळवणारे सर्वात तरुण व्यक्ती आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, आतापर्यंत किती जणांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आलेले आहेत? तर एकूण सतरा जणांना मरणोत्तर पुरस्कार जे आहे ते देण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारतरत्न पुरस्कार पहिला कधी देण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे चौपन्न साली भारतरत्न पुरस्कार जो आहे तो पहिला देण्यात आला. पुढचा प्रश्न, एका वर्षात जास्तीत जास्त किती जणांना भारतरत्न पुरस्कार दिला जातो? तर एकूण तीन जणांना एका वर्षात भारतरत्न पुरस्कार दिला जातो. मात्र याला काही अपवाद आहेत, दोन वर्ष एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चोवीस हे दोन वर्ष अपवाद आहेत, कारण की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये चार जणांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला होता आणि आता दोन हजार चोवीस मध्ये बघितलं तर एकूण पाच जणांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतरत्न पुरस्कारामध्ये किती रक्कम दिली जाते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी म्हणजे शून्य, त्यांना शून्य रक्कम दिली जाते. आणि हा सर्वोच्च जो पुरस्कार जो आहे भारतामधला तो भारतरत्न पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न, एकोणपन्नासवा भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्पुरी ठाकूर यांना हा भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. ते बिहार या राज्यामधून होते. कोणत्या राज्यामधून होते? बिहार या राज्यामधून कर्पुरी ठाकूर होते आणि त्यांना एकोणपन्नासवा भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, हे दोन व्यक्ती पहा, अब्दुल गफ्फार खान आणि नेल्सन मंडेला हे दोन विदेशी नागरिक आहेत, त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. त्याच्यानंतर प्रथम भारतरत्न कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला होता? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बी राजेंद्र प्रसाद, जे की भारताचे पहिले राष्ट्रपती होते आणि यांच्या हस्ते पहिला जो काही भारतरत्न पुरस्कार जो आहे त्याचं वितरण म्हणा, त्याचं प्रदान जे आहे ते राष्ट्रपतीच्या हस्ते करण्यात आला होता आणि त्याच्यामुळे भारतरत्न पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात येतो? तर राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार जो आहे तो देण्यात येतो, ध्यानात ठेवा. ठीक आहे, आता इथे लिस्ट आहे पहा, एकोणीसशे चोपन्न मध्ये तीन व्यक्तींना भेटलेला होता. हे आहेत सी राजगोपालाचारी, त्याच्यानंतर हे आहेत सर्वपल्ली राधाकृष्ण, सी व्ही रमन, असे हे तीन व्यक्ती आहेत त्यांना एकोणीसशे चोपन्न मध्ये पहिला भारतरत्न पुरस्कार जो आहे तो मिळालेला होता. जवाहरलाल नेहरू यांना कधी भेटलेला होता? तर एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो भेटलेला होता. आता याच्यामध्ये बघा तुम्ही लिस्टमध्ये आहे तिथे खूप सारे जणांना हा भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण भारतरत्न पुरस्काराबद्दल जी काही माहिती जी आहे, करंट जे काही जाहीर झाला होता पुरस्कार त्याच्याबद्दल ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.